नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज करवडी बिनजोड होती, खूप पाऊस होता. तुम्ही बघितल्याच शर्यती पण झाल्या आज बऱ्यापैकी. मित्रांनो, आज असे अपडेट होते की बिंजोडचा बादशाह mathur आज मैदानात येईल. आणि मित्रांनो, लाईव्ह चॅटमध्ये पण खूप कमेंट होत्या की mathur आलाय, mathur आलाय. परंतु मित्रांनो, आता एक तुम्हाला खरे अपडेट देतो, mathur अजून मुंबईमध्येच आहे. आणि मित्रांनो, आज मी mathurच्या गोठ्यावर सुद्धा जाऊन आलो आहे. mathur थोडे दिवस आरामावरती आहे. तर आता mathurप्रेमी असतील, बैलगाडाप्रेमी असतील, त्यांना एकच म्हणजे प्रश्न असेल की mathur आता कधी मैदानावर दिसणार. तर मित्रांनो, मी शुभमदा यांच्यासोबत खूप चर्चा वगैरे केले, अर्धा एक तास बोललो मी दादांशी. मित्रांनो, आपल्याला बिंजोडचा बादशाह mathur direct 10 ते 15 सप्टेंबरनंतर मैदानात दिसेल. त्याच्या आधी मित्रांनो mathur आपल्या मैदानात दिसणार नाही. त्याच्यामुळे खोटे अपडेट जर आल्या तर त्यांचे बळी पडू नका. mathur आपल्याला डायरेक्ट दिसेल 10 ते 15 तारखेनंतर, हीच खरे अपडेट आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि बिंजोडचा बादशाह mathur 10 सप्टेंबर ते 15 सप्टेंबरच्या पुढेच आपल्याला मैदानात दिसेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.